गुगल 1998 जगाच्या इतिहासातलं एक महत्त्वाचं वर्ष. युरो चलनाच्या छपाईला यावर्षी सुरुवात झाली. अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष बिल क्लिंटन यांचं व्हाईट हाऊसमधल्या मोनिका लेविन्स्की इंटर्नशी असलेले लैंगिक संबंध उघड झाल्याचं वर्ष आणि लैंगिक चेतनेसाठी वायग्रा या औषधाला अधिकृत मान्यता मिळाल्याचंही हेच वर्ष आणि ॲपलनं आयमॅक डेस्कटॉप बाजारात आणलेलंही हेच ते वर्ष. भूत आणि वर्तमानातल्या घटनांचा हा खजिना एका क्लिकवर तुमच्यासमोर आणून ठेवणाऱ्या गुगलचाही जन्म याच वर्षातला. अलादीनच्या दिव्यातून येणारा राक्षस त्याच्या समोरची कोणतीही समस्या सोडवण्यासाठी हजर होता. तसंच जगातल्या कोणत्याही घटनेविषयीची इत्थंभूत माहितीचं भांडार तुमच्यासमोर खुला करणारी किमयागार कंपनी गुगलच. एका सर्च इंजिनानं जगातला माहितीचा एकमार्गी प्रवाह चहू दिशांनी खळाळून टाकला. योहानस गुटेनबर्ग यानं इसवी सन 1439 मध्ये आधुनिक छपाई यंत्राचा म्हणजेच प्रिंटिंग प्रेसचा शोध लावला. त्यामुळे पुस्तकं आणि वैज्ञानिक ग्रंथ लोकांना परवडणारे आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यात आले. त्या क्रांतिकारी घटनेनंतर सर्वसामान्य व्यक्तीला सामर्थ्यवान बनवणारं आणि त्यांना माहितीपर्यंत घेऊन जाणारं साधन गुगलच. या एका शब्दानं ज्ञानापर्यंत जाणारा मार्ग आर पार बदलून टाकला. पांढऱ्या पार्श्वभूमीवरील रंगबिरंगी लोगो असलेल्या या अवलियानं काय केलं नाही? दिवसातून असंख्य वेळा लोकांच्या प्रश्नांना उत्तरं देणं, उपयुक्त माहिती पुरवणं, त्यांना अक्षरशः मार्ग दाखवणं, बातम्या पुरवणं अशी एकही सेवा नाही की जी आज गुगलच्या हातात नाही. लोकांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनण्याचं भाग्य फार थोड्या व्यवसायांना लाभतं, ते गुगलला लाभलं. किंबहुना आधुनिक जीवन जगायचं असेल तर गुगल अपरिहार्य बनलंय. कोट्यावधी लोक दररोज 100हून अधिक भाषांमध्ये याचा वापर करतात. त्यांच्या दृष्टीनं इंटरनेट आणि गुगल हे एकच आहे. कोणत्याही बाबीची तत्काळ माहिती संगणक किंवा सेलफोनवर गुगल करून मिळवली जाते. अबालवृद्ध म्हणजेच थोडक्यात आपण सर्वच गुगलवर इतक्या मोठ्या प्रमाणात विसंबून आहोत की गुगलशिवाय जगण्याची आपण कल्पनाही करू शकत नाही.
आज गुगल हा शब्द इंग्रजी, जर्मन आणि अन्य भाषांमध्ये क्रियापद म्हणून वापरला जातो. मेरियम वेबस्टर या जगप्रसिद्ध शब्दकोशानं तर हा शब्द आपल्या आवृत्तीत समाविष्टही केलाय. त्याचा अर्थ आहे शोधणं. जागतिक संस्कृतीवर गुगलनं टाकलेल्या प्रभावाचा मासला देण्यासाठी एवढं उदाहरण पुरेसं आहे. अशा या गुगलचं संकेतस्थळ सगळ्यात जास्त पाहिलं जातं, यात काही आश्चर्य नाही. गंमत म्हणजे गुगलच्या खालोखाल लोकप्रिय असलेल्या आणि त्याचा प्रतिस्पर्धी असलेल्या बिंग या सर्च इंजिनावरही गुगल हाच शब्द सगळ्यात जास्त शोधला जातो. याच गुगलच्या होम पेजवर दररोज एक लोगो किंवा चित्र झळकतं. त्याला म्हणतात गुगल डूडल. असं डूडल पहिल्यांदा 1998 मध्ये झळकलं आणि तेव्हापासून ती एक परंपराच बनली. या डूडलच्या माध्यमातून आत्तापर्यंत अनेक गोष्टी साजऱ्या करण्यात आल्या आहेत. अगदी चंद्रावर पाण्याचे अंश आढळल्यानंतर त्याबद्दलचं डूडलही झळकलंय. बीटल्स ग्रुपचे गायक जॉन लेनन यांचा 70वा वाढदिवस साजरा करण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओ डूडल करण्यात आलं. असंच एक डूडल 27 सप्टेंबर 2019 रोजी झळकलं. ते होतं गुगलच्या 21व्या वाढदिवसाचं. या डूडलमध्ये 27 सप्टेंबर 1998 ही तारीख एका संगणकाच्या पडद्यावर दाखवण्यात आली होती. तसंच गुगलचं सर्च पेज आणि गुगलचा जुना लोगोही दाखवण्यात आला होता. संगणकासोबतच कीबोर्ड, माऊस आणि प्रिंटरही दाखवण्यात आला होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुगल वापरकर्त्यांना
Sample complete. Ready to continue?